तर सरकारला हिंदीचा निर्णय मागे घ्यावाच लागेल, मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. हा GR मागे घ्यावा लागेल, पहिलीपासून हिंदी सक्ती आहे, तो निर्णय मागे घ्यावा लागेल असं नितीन सरदेसाई यांनी म्हटलंय.
साहेबांनी मोर्चाची घोषणा केल्यापासून ज्या पद्धतीचा प्रतिसाद हा विविध राजकीय पक्ष असतील, सामाजिक संघटना असतील आणि सर्वसामान्य जनता असेल, या सगळ्यांकडून जो एक अतिशय उत्तम प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे हा मोर्चा नक्कीच भव्य दिव्य आणि विराट होईल आणि त्यानंतर सरकारला हा हिंदी सक्तीचा निर्णय हा जनमताचा कौल पाहून मागे घ्यावा लागेल, याच्याबद्दल मला नक्की विश्वास वाटतो.
नुकतंच आम्ही आता परवानगीसाठी पत्र दिलेलं आहे. काही तांत्रिक बाबी येऊ शकतात, त्याच्यावर पोलीस प्रशासन योग्य तो निर्णय घेईल. आम्ही काही आमच्याबरोबर बैठक होईल तेव्हा आम्हीही काही मार्ग सुचवू, पण त्यावर आत्ता बोलणं खूप घाईचं ठरेल, कारण नुकतंच पत्र दिलेलं आहे. त्यामुळे अधिवेशन काळात मोर्चे काढायचे नाही तर केव्हा काढायचे? जनरली अधिवेशन काळातच मोर्चे निघतात असा आपला पायंडा आहे, त्यामुळे मला नाही वाटत त्याचा काही अडचण येईल.